नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव शांताराम पोपट भालेकर, अ, गाव बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हं. हां हां तर दादा, आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा, ही झेंडूची आपली व्हरायटी कोणती आहे दादा?
ही व्हरायटी मृणाल ऑरेंज आहे.
हां, मृणाल ऑरेंज म्हणून व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः हा झेंडूचा प्लॉट तुमचा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा आता चाळीस दिवसाचा झाला.
हां, म्हणजे चाळीस दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर.
हो हो हो.
तर अं, झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, क्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही अं, म्हणजे याच्या आधी तुमचं टोमॅटो पीक होतं, बरोबर?
हम्म. हो हो हो.
त्या टोमॅटो पिकासाठी तुम्ही ती खाली टाकली होती आणि हा बेसल डोसला टाकली होती आणि त्याच्यानंतर तुम्ही भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर ती खाली ड्रिपनी सोडली आता, बरोबर?
हो, खाली टाकलेले भेसळ डोस. हा हा. हो, ड्रिप. हो हो.
आणि मग आता जर पाहिलं ना, हा तर उष्टा बेड आहे, म्हणजे जुना बेड आहे हा.
हो हो, जुना बेड आहे.
हा जुना बेड असून सुद्धा आहे ना, आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं तर साधारणतः किती अं, स- किती दिवसाचा प्लॉट आहे म्हणले?
हा चाळीस दिवसात झाला.
हा, म्हणजे चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, तरी एकदम आहे ना जुना बेड असून सुद्धा खालून डायरेक्ट खालून खोडातून फुटवा झाडाला, बरोबर?
हो, जुना बेड आहे पाशिवाय.
हा जुना बेड आहे.
हम्म.
तर अं, साधारणतः तुम्हाला ते अजून भू पॉवर प्लस कार्बो पॉवर आणि ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं वापरायचे नाही, तर याच्या अजून काय काय रिझल्ट जाणवले?
अजून रिझल्ट म्हणजे फुटवे चांगले निघतात आणि हे ना ग्रीनरी म्हणजे काळुकी चांगली असते आणि झाड आहे ना, पानांचे पत्ते आहे ना फ्रेश असतात आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे ना ते चांगले म्हणजे मालांना.
हां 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 म्हणजे आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना, म्हणजे एवढा जुना बेड असून सुद्धा आहे ना कोणत्याच प्रकारचं आहे ना झाडाला असं वाटत नाही पिवळसरपणा किंवा मग आहे ना झाडाची हाईट वगैरे किंवा बाकीच्या गोष्टी कुठेच अडचण दिसत नाही, बरोबर?
हम्म. हो, नाही तसं बघितलं तर हाईट लय झालेली आहे, कारण आहे ना.
हा जुना मल्चिंग आहे, जुनाच मल्चिंग आहे तुमचं, आणि त्याच्यावर तुम्ही ती परत लागवड केलेली, म्हणजे टोमॅटोचा जुना बेड असून सुद्धा आता जर प्रत्यक्षात पाहिल्यानंतर एकदम जबरदस्त प्रमाणात फुलकळी आहे झाडाला, बरोबर?
हा, जुनं आहे, जुनं आहे, जुनं आहे. हो हो. हम्म. हम्म.
फुलकळी पण भरपूर प्रमाणात आहे आणि फुलांची ना सेटिंग पण चांगली आहे एकदम महत्त्वाची. आणि आता साईज व्हायला प्लॉटचे सुरुवात झाली, म्हणजे आतून अं, आता हार्वेस्टिंगला आलेला आहे, आठ दहा दिवसात हार्वेस्टिंगला येतोय प्लॉट, बरोबर?
हो, म्हणजे अजून आठ, हा आठ दहा दिवसांनी हार्वेस्टिंग चालू आहे. हो
बरोबर. तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे औषधं आहेत ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो, एकदम एकदम समाधानी आहे.
या- हा, याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरली?
हो, आम्ही ना म्हणजे दरवर्षी वापरतो आपण. टोमॅटो झाले, मिरची झाली, झेंडू, फुलं पिकं कोणती असू दे, टोटल सगळे याला वापरतो आपण.
हां, टोटल पिकांसाठी वापरताय.
हो, टोटली.
साधारणतः किती वर्षापासून वापर करताय तुम्ही?
आता तरी आहे ना सहा सात वर्ष झाले असतील वापर.
हा, म्हणजे सात वर्ष झाली, म्हणजे प्रत्येक पिकासाठी,
हो, आणि कंटिन्यू प्रत्येक पिकाला वापरतोय आपण प्रत्येक.
बरोबर. वर्षभरात जेवढे पिकं करताय तेवढ्यासाठी तुम्ही खतं आणि औषधं वापरताय जैविक, बरोबर?
हो, त्यांना वापरतो. हो हो.
आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.